ज्या अफजल खानाने महाराजांच्या ज्येष्ठ बंधूंना संभाजीराजांना फसवून मारले, त्या अफजल खानाला स्वतःच्या 64 बायका स्वतःच्या हाताने माराव्या लागल्या. याला अफजल खानाचा गुरु आणि त्याला वाटत असणारी शिवरायांची भीती कारणीभूत ठरली असे म्हणावे लागेल. आणि हे घडले प्रतापगडाच्या युद्धाआधी. विजापुरात अथणी रस्त्यावर विजापूरपासून अगदी 7 किलोमीटरवर एक निर्जन जागी ही विहीर असून तिला आज खुनी बावडी या नावाने ओळखले जाते. ही खुनी बावडी 3 मजली आहे. काहींच्या मते या विहिरीत अफजल खानाच्या या सर्व बायकांना ढकलून देण्यात आले, तर काहींच्या मते क्रूरपणे त्यांच्या हत्या करण्यात आल्या. त्याचवेळी त्यांची एक पत्नी पळून जात होती, तिलाही पाठलाग करून ठार करण्यात आले. या सर्वांना त्याच ठिकाणी दफन करण्यात आले. त्यामुळे तेथे 64 कबरी असल्या तरी विजापुरात हा भाग 60 कबरी म्हणून ओळखला जातो. विजापूरच्या आदिलशाही दरबारातील सर्वात बलशाली सरदार म्हणून ज्याची ख्याती होती त्याचं नाव अफजल खान. अफजल खानाचे मूळ नाव अब्दुल्ला होते. तो एका भटराणीचा मुलगा होता. संपूर्ण दक्षिण प्रांतात त्याची दहशत होती. तो पराकोटीचा अहंकारी होता. अफजल खानाबरोबर महाराजांचे राजकीय वैरासोबत वैयक्तिक वैरसुद्धा होते. अफजल खानाविषयी आईसाहेब जिजाऊंना आणि महाराजांना भयंकर संताप होता. कारण एक म्हणजे महाराजांचे ज्येष्ठ बंधू संभाजीराजे यांच्या मृत्यूलाही अफजल खान जबाबदार होता. त्याने छळकपट करून महाराजांच्या ज्येष्ठ बंधूंना ठार केले होते. दुसरे कारण म्हणजे अफजल खानाने शहाजीराजांना देखील बेड्या ठोकल्या होत्या. केवळ मुत्सद्दीपणामुळे शहाजीराजे तेव्हा बचावले होते. अफजल खान अत्यंत क्रूर, निर्दयी आणि स्वार्थी होता. तो एक नंबरचा नास्तिक होता. पार्शियन भाषेत त्याने एक शेर लिहिला होता. त्याचा मराठी भाषेत असा अर्थ होतो की जेव्हा कधी देवाला भीती वाटेल तेव्हा देवसुद्धा अफजल खान तू मला वाचव असे म्हणेल. यातून त्याचा स्वतःविषयीचा महाभयंकर गर्व दिसून येतो. अफजल खान इतका क्रूर होता की त्याने कित्येक लोकांना दगाफटका करून ठार केले होते. तो सत्ताधारण आणि राजकारणामध्ये प्रचंड क्रूर आणि स्वार्थी होता. मात्र स्वतःच्या जहागिरीतील लोकांविषयी प्रचंड दयाळू, न्यायी आणि उदार वृत्तीचा असल्याचं तो दाखवत होता. अफजल खानाचा देवावर विश्वास नसला तरी शुभ शकून आणि भविष्य ज्योतिष यावर त्याचा विश्वास होता. शिवरायांनी स्वराज्याची स्थापना करून आदिलशहाला आव्हान द्यायला सुरुवात केली होती. त्यामुळे त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहा दुसरा व त्याची आई बडी बेगम यांनी दरबारातील सरदारांना आव्हान दिले होते. त्याचवेळी ही जबाबदारी अफजल खानाने आपल्या शिरावर घेतली. अफजल खान म्हणजे स्वराज्यावर आलेले सर्वात मोठे संकट होते. कारण ताकद, राजकीय बुद्धिमत्ता आणि भयंकर क्रूरता या तिन्ही गोष्टींचा संगम खानाकडे होता. शाही फरमाने आणि प्रचंड फौजा घेऊन त्याने स्वराज्यावर चाल करण्याची तयारी सुरू केली. त्याआधी खानाने त्या स्वारीविषयी त्याच्या गुरुला कौल मागितला. त्याच्या गुरुकडून या स्वारीत तुला फार मोठे अपयश येणार असून तुझ्या जीविताला धोका पोहोचेल असे भाकीत केले होते. परंतु अफजल खानाने आपला बेत रद्द न करता मोहिमेवर जाण्याचे निश्चय केला.
दुसऱ्या दिवशी याच बाबतीत आणखी एक दुःखद बातमी घडली, ती म्हणजे त्याच्या सैन्य दलातील झेंड्याचा हत्ती म्हणजे ढालगज फत्ते लष्कर हा अचानक मरण पावला. साहजिकच खानाच्या मनामध्ये तेव्हा शंका कुशंका सुरू झाल्या. त्यावेळी खानाला 64 बायकांची आठवण झाली. आपल्या माघारी त्यांचे काय होईल हा प्रश्न त्याला उभा राहिला. हा गुंता त्याने आपल्या क्रूर स्वभावाने मार्गी लावला. लढाईत आपला चुकून मृत्यू झाला तर आपल्या बायका या दुसऱ्या कुणाबरोबर तरी लग्न करतील ही कल्पना देखील त्याला सहन झाली नाही. त्याने प्रतापगडावर शिवरायांच्या भेटीला येण्यापूर्वीच आपल्या सर्व बायकांना संपवण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्याने विजापूर शहरापासून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या निवांत जागेची निवड केली. त्या ठिकाणी त्याने 64 कबरी खोदून घेतल्या. त्या कबरीपासून काही अंतरावर पाण्याने भरलेली एक जुनाट विहीर होती. मोहिमेवर निघण्याअगोदर त्याने आपल्या बायकांना त्या विहिरीच्या पाण्यात बुडवून ठार केले आणि त्या खोदलेल्या कबरीमध्ये त्यांना दफन करून टाकले. तेथे एकूण 64 कबरी असल्या तरी विजापूरमधला भाग हा 60 कबरी या नावाने ओळखला आहे. आजही त्या कबरी कर्नाटकमधल्या विजापूरजवळील 60 कबरी नावाच्या गावात अस्तित्वात आहेत. द हिंदू या इंग्रजी वृत्तपत्रात त्या स्थळाची दखल घेऊन त्याबाबत प्रसिद्धी दिली होती. स्वातंत्र्यपूर्व कालखंडात इंग्रजांनी हिंदुस्थानात पुरातत्व विभागाची स्थापना केली होती. या खात्याअंतर्गत इसवी सन 1880 साली या खात्याचे प्रमुख केंद्र त्यांनी संबंधित क्षेत्राची पाहणी करून 60 कबरीची माहिती फोटोसह संग्रहित केली होती. विशेष म्हणजे लंडनमधील ब्रिटिश संग्रहालयात तो फोटो आजही उपलब्ध आहे. आणखी एक महत्त्वाचे म्हणजे त्याच्याच बाजूला खानाने स्वतःसाठी देखील कबर बांधण्याची आज्ञा दिल्याचे म्हटले जाते. परंतु त्याची कबर ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातून प्रतापगडावरच खोदली जाणार हे निश्चितच होते. धन्यवाद.